नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी एक तातडीची सूचना. शेतकरी बांधवांनो, पीक पाहणी केली का? केली नसेल तर लगेच करून घ्या. E pik pahani DCS आपल्या शेतातील पिकांची नोंद सातबारावर करणे अत्यावश्यक आहे. आता पिकांची नोंद का करावी आणि कशासाठी करावी? तर प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा लाभ मिळवण्यासाठी, नैसर्गिक आपत्तीमध्ये नुकसान भरपाईसाठी किमान आधारभूत किंमत म्हणजे MSP अंतर्गत हमी दराने विक्री, या ठिकाणी पीक कर्ज सुविधा सुलभ होणार आहे. ॲग्रीस्टॅक अंतर्गत सर्व सरकारी योजना व अनुदान इत्यादींचा लाभ उचलण्यासाठी e peek pahani करणे अत्यंत आवश्यक आहे. तर वेळ घालवू नका, आजच आपल्या पिकांची नोंद करा आणि आपला जो सहभाग आहे आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार असल्याचं या ठिकाणी कृषी विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे.